बागलाण तालुक्यातील आनंदपूर व आसखेडा परिसरातील शेतात राहणाऱ्या कष्टकरी नागरिकांच्या घरावर मध्यरात्री कानटोपी गँगने धुमाकूळ घालत लाखोंचा ऐवज लंपास केल्याने परिसरात एकच भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. मिळालेल्या माहितीनुसार आनंदपूर येथील तीन व आसखेडा येथील दोन घरांमध्ये धारदार शस्त्रांच्या जोरावर चोरट्यांनी जबरदस्ती प्रवेश करत रोख रक्कम, सोनं व मोबाईल असा लाखोंचा माल चोरून नेला. किरण कापडणीस, गंगाधर भामरे, समाधान भामरे, प्रकाश भामरे आणि पप्पू वळवी या शेतकऱ्यांना माल निकालो वरना जान से मार देंगे अशा धमक्या देत घरफोडी करण्यात आली. मध्यरात्री एक ते तीन दरम्यान घडलेल्या या घटनेने नागरिकांमध्ये प्रचंड घबराट निर्माण झाली असून दरवाजे फोडून आणि मोबाईल तोडून टोळीने दहशत माजवली. घटनेची माहिती मिळताच जायखेडा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर काळे यांनी तात्काळ घटनास्थळी भेट देत श्वान पथक व ठसे तज्ज्ञांना पाचारण केले. आरोपींचा शोध घेण्यासाठी विशेष पथके रवाना करण्यात आली असून लवकरच आरोपींना अटक केली जाईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. दरम्यान नागरिकांमधून जोरदार संताप व्यक्त होत असून रात्रीच्या गस्तीत वाढ करून पोलीस प्रशासनाने या टोळ्यांना आळा घालावा अशी मागणी जोर धरत आहे. या घटनेमुळे परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी विशाल बच्छाव, जायखेडा.
कापडणीस, मी आणि माझी पत्नी शीतल किरण कापडणीस, आम्ही दोघंजण घरामध्ये रात्री एकटे असताना अज्ञात व्यक्तीने पाठीमागून दरवाजा तोडून मधल्या रूममध्ये जाऊन सगळे कपाटं बिपाटं चेक करून, ते सगळे चेक झाल्यानंतर आमच्या दरवाजाचे क कडी तोडून आमच्यावरती ते शस्त्राने हल्ला करण्याचा प्रयत्न केला आणि आमच्या कपाटातनं आणि खिशातनं पैसे किंवा रोख रक्कम गेलेली आहे.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.